Zeenat Aman या बॉलिवूडच्या अशा अभिनेत्री आहेत की ज्यांची चर्चा आजही केली जाते. त्यांचं वय आता पंच्याहत्तर इतकं आहे, तरीसुद्धा त्या ट्रेंडिंगला असतात. त्याचं कारण म्हणजे त्यांचा फॅशन सेन्स. पण आता बघायला गेलं तर अगदी जुन्या काळात सुद्धा त्यांच्या फॅशन सेन्सने अक्षरशः चाहत्यांना वेड लावलं होतं. zeenat aman यांनी बिकनीपासून त्याचबरोबर वेगवेगळ्या स्टायलिश ड्रेसपर्यंत फॅशन केली होती. पण zeenat aman यांच्या अफेअरबद्दल आणि लग्नाबद्दल मात्र चर्चा जास्त झाली. याचं कारण असं की zeenat aman यांनी संजय खान यांच्याशी अफेअर केलं, त्यानंतर त्यांनी गुपचूप लग्नसुद्धा केलं असं म्हटलं जात होतं. पण लग्नानंतर zeenat aman आणि संजय खान यांच्यामध्ये काही जमलं नाही. एका पार्टी दरम्यान zeenat aman यांना त्यांनी मारहाण सुद्धा केली होती आणि ही मारहाण इतकी जबरदस्त होती की त्यांच्या डोळ्याला आघात झाला आणि एक डोळा छोटा झाला, जो आजही आपल्याला जाणवतो. यानंतर त्यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये अभिनेता मजहर खान यांच्याशी लग्न केलं. पण लग्नानंतर पहिल्या वर्षातच त्यांना झटका बसला. त्यांना समजलं की मजहर यांनी त्यांची फसवणूक केली. पण दोन मुलांसाठी अभिनेत्रींनी नातं टिकवलं. जवळपास बारा वर्ष त्यांनी हा धोका सहन केला होता. मजहर यांची काही कालावधीनंतर गंभीर आजाराने तब्येत बिघडली आणि त्यातच त्यांचं निधन सुद्धा झालं. पण अभिनेत्रीला पार्टनर हवा तरी कसा होता याबद्दल सुद्धा त्या बोलल्या होत्या. त्या म्हणतात की अभिनेत्री जेव्हा पीकवर असतात तेव्हा त्यांनी रिटायर झालं पाहिजे, याच मताची मी आहे आणि मी सुद्धा तसंच करणार आहे. ही मुलाखत फार जुन्या काळची आहे, जेव्हा त्या पीकवर होत्या. पण मुलाखतकाराने त्यांना राईट मॅन विषयी सुद्धा विचारलं होतं, तुमच्या आयुष्यातील राईट मॅन कोण आहे आणि तो कसा असावा असं तुम्हाला वाटतं? त्यावेळी zeenat aman म्हणाल्या होत्या, he should be nice. त्याचबरोबर त्याचा संवाद इतका चांगला पाहिजे की मी त्याच्यासोबत संवाद करू शकली पाहिजे, यापेक्षा वेगळं काहीच मला मॅटर करत नाही असं त्यांनी सांगितलं होतं. त्याचबरोबर तो इंडियनच असावा का असं विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं, हिंदू, मुस्लिम, इंडियन किंवा कुठल्याही देशातला याची मला काहीच पर्वा नाही, फक्त तो व्यक्ती बुद्धिमान असायला हवा, एक चांगला ट्रॅव्हलर असायला हवा, त्याचबरोबर नम्र आणि तितका चांगल्या दर्जाचा व्यक्ती असायला हवा, इतकीच माझी अपेक्षा आहे असं zeenat aman यांनी सांगितलं होतं. त्यांच्या अपेक्षा पाहता त्यांनी ज्या व्यक्तींना निवडलं त्या व्यक्तींनी मात्र या अपेक्षा पूर्ण केल्या नाहीतच, पण दोन लग्न आणि अनेक अफेअरच्या नंतर सुद्धा zeenat aman आता आपल्याला एकट्या दिसतात. पण शेवटी zeenat aman या एकट्या राहत असल्या तरी सुद्धा त्या किती आनंदी आहेत, स्टायलिश आहेत हे त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून कळतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की कळवा आणि अशाच बॉलिवूडच्या इंटरेस्टिंग स्टोरीज ऐकण्यासाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.